माता केवळ मायाळू नसून ती शक्तीसुद्धा असते, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ माँसाहेब. बाळ शिवबा ते chhatrapati shivaji maharaj या ऐतिहासिक संघर्षमय प्रवासात राजमाता जिजाऊंचे योगदान अतुलनीय आहे. न्यायप्रिय वृत्तीच्या जिजाऊंना गरीब रयतेवर होणाऱ्या अन्यायाची प्रचंड चीड होती. महाराष्ट्रात परकीय आक्रमणांनी गाढवाचा नांगर फिरवला होता. महाराष्ट्रातील गरीब रयत गुलामगिरीत खितपत पडली होती. परकीय आक्रमणांचा अनन्वित अत्याचार सहन करत होती आणि म्हणूनच या जुलमी अन्यायी वृत्तीचा समूळ नाश करण्यासाठी मनी hindavi swarajya स्थापनेचे स्वप्न बाळगून राजमाता जिजाऊंनी शिवछत्रपतींना जन्म दिला. त्यांना स्वराज्य निर्मितीचे बाळकडू पाजले आणि त्यांच्या हातूनच हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. छत्रपतींच्या अंगी असलेले शौर्य, पराक्रम, चातुर्य, प्रखर बुद्धिमत्ता, युद्ध कौशल्य, संघटन कौशल्य, व्यवस्थापन कौशल्य व मुत्सद्देगिरी हे सर्व गुण राजमाता जिजाऊंचेच संस्कार होते. त्यांच्या या संस्कारांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीयांच्या गुलामगिरीतून आपल्या रयतेला मुक्त केले आणि स्वराज्यात सोन्याचा नांगर फिरवला. असा हा आपल्या कर्तृत्ववान पुत्राला वेळोवेळी प्रोत्साहन, मार्गदर्शन देत राजसिंहासनावर अधिष्ठित करेपर्यंतचा राजमाता जिजाऊंचा जीवनप्रवास आपल्याला सदैव प्रेरणादायी ठरणार आहे. शिवछत्रपतींचे प्रेरणास्थान swarajya janani rajmata jijau माँसाहेब यांना स्मृतिदिनी साष्टांग दंडवत.